नमस्कार मित्रांनो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. देर आये दुरुस्त आहे म्हणत वाल्मिक कराडला अखेर मोक्का लावला आणि त्याच्या मुसक्या आवळल्या हे नक्की, पण याचे काही दुष्परिणाम आता दिसू लागलेत. वाल्मिक कराडला मोक्का लागताच काही मिनिटात संपूर्ण परळी बंद झाली, तर अनेक ठिकाणी टायर जाळून निषेध व्यक्त करण्यात आला, तर एका ठिकाणी वाल्मिकच्या बगलबच्चांनी पेटवून घेत निषेध व्यक्त केला, तर त्याच्या जन्मदात्या आईने देखील ठिय्या आंदोलन केलं. या क्विक ॲक्शनची ही रिॲक्शन होती. परळी बंद, जाळपोळ या घटना केवळ वादळा अगोदरच्या घडामोडी मानल्या जात आहेत. खरं वादळ आता येऊ शकतं असं म्हटलं जात आहे, कारण वाल्मिक कराडवर काल मोक्का लागला, त्यानंतर वाल्मिकचा ताबा SITला देण्यात आला. याच घडामोडीविरोधात ही रिॲक्शन होती. वाल्मिक कराडवर मोक्का लावणे ही विरोधकांचं पहिलं टार्गेट होतं, तर दुसरं टार्गेट आहे ते म्हणजे धनंजय मुंडे यांचा राजीनामा. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाच्या सुरुवातीपासूनच वाल्मिक कराडसोबत धनंजय मुंडेंचं नाव जोडलं जात आहे. उगीच नाव कुणाचं जोडलं जात नसतं, तर त्यामागे अनेक दिसणारे पुरावे व्यक्त होत आहेत. मुळात वाल्मिक कराड हा मुंडे परिवारात लहानाचा मोठा नव्हे तर गरिबाचा गडगंज श्रीमंत झाला. तो कसा श्रीमंत झाला, त्याला कोणती लॉटरी लागली नाही किंवा त्याने कोणते कंत्राट घेऊन कष्ट केले नाही, तर त्याने धनुभाऊचे लेबल वापरून अवैध धंदे केले आणि अशा अवैध धंद्याला कोणी विरोध केला, कोण आडवं आलं की त्याचा शेवट होतो. हा बीडचा परळीचा इतिहास आहे. वाल्मिकच्या या दहशतीला संपूर्ण बीड जिल्हा घाबरतोय. मागील काही दिवसामध्ये आपण वाल्मिक कराडसोबत अनेक बड्या नेत्यांचे रिलेशन असणारे फोटो पाहिलेत, परंतु वाल्मिक कराडचे थेट रिलेशन हे धनंजय मुंडेसोबत आहेत हे जगजाहीर आहे. त्यामुळे सरपंच संतोष देशमुख हत्याकांडानंतर वाल्मिक कराडने धनंजय मुंडेसोबत किती वेळा संपर्क केला, त्यात त्यांचे संभाषण काय झालं याचा देखील तपास आता पुढे होण्याची शक्यता असल्यानेच मुंडे भावा बहिणींचं टेन्शन वाढलंय. सध्या गल्लीपासून दिल्लीपर्यंत धनुभाऊच्या राजीनाम्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये भाजप धनुभाऊची गेम बजावल असं सध्याच्या घडामोडीवरून राजकीय विश्लेषक अंदाज करत आहेत. नेमकं हेच टाळण्यासाठी बीड परळीमध्ये सध्या तणाव दिसून येत आहे. असा तणाव, टेन्शन वाढवण्याचं काम वाल्मिक कराड आणि मुंडेचे समर्थक करताना दिसत आहेत.